आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका सिंग.
खारघरमध्ये विविध उत्सव अतिशय उत्साहानं आणि शिस्तबद्धरित्या साजरं करणारं मंडळ म्हणून या मंडळाचा नावलौकिक आहे आणि आज आपण श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहे. आपल्या माध्यमातून साऱ्यांना श्री गणेश उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. गणराया आले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये उत्साहाला भरता घेऊन आले. अतिशय जल्लोषात सर्वांनी हा गणेशोत्सव साजरा केला. पर्जन्य राजाने ही चांगली कृपा केल्यामुळे शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य नागरिक हा जरी सुलतानी साथ देत नसली तरी आसमानी साथ देते या विश्वासावर खुश आहेत. सारे आनंदानं श्री गणेशाला नम नतमस्तक होत आहेत. या ठिकाणी गणेशोत्सवाच्या साऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या मंडळानं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अगदी सांस्कृतिक परंपरा जोपासण्याचा वसा घेतलेला आहे. जीवन ठाकूर आणि त्याच्या साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही परंपरा अशीच भविष्यात पुढे चालू राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गणोत्सव उत्सव हा हिंदूंचा सण मोठ्या प्रमाणे साजरा होतो. या मुरबीच गावामध्ये शिवसेनेची शाखा असल्यापासून कमलाकर आणि यांच्या सहकार्याने ते गणपतीचा उत्सव साजरा करतात. सालाबाद प्रमाणे मी नेहमी, यांनी मला आमंत्रण दिला नाही गेल्या वर्षी का मागच्या वर्षी, तरी पण मी इथे दर्शनाला आलो होतो. त्यांना बोललो का तुम्ही मला आमंत्रण नाही दिला, यावेळेला आमंत्रण पोचलेला होता. आणि सालाबाद प्रमाणे हे चांगला उत्सव करतात. लोकांमध्ये जनजागृती हिंदुत्वाचं करण्याचं काम हे मंडळ गणपती उत्सव नाही तर दुसऱ्या सगळ्या सामाजिक कामामध्ये पुढाकार घेऊन जीवन ठाकूर यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव चांगल्या प्रकारे सहकार्य होतो. परमेश्वराकडे, गणपतीकडे एकच प्रार्थना आहे, सर्वांना सुखी समाधी आनंदात राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्व खारघरवासियांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि साहेबाई प्रत्येक वेळी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे का शिस्तीचं पालन करा, बेशिस्त करू नका. आणि हाच वारसा साहेबांचा आम्ही घेऊन पुढे जाणार आहे आणि नेहमी आम्ही कार्यरत राहणार आहे. आगामी कालासाठी गणपती बाप्पाला एवढंच नमन करतो का साहेबांना आमदार म्हणून आम्हाला, पनवेलचे आमदार म्हणून आम्हाला पाहिजेत, हेच आमची इच्छा आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.